नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वीरित्या अंमलबजावणी करावी. सर्व जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी समन्वयाने आवश्यक दाखल्यांची जलद गतीने पूर्तता करावी, असे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात आज मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी महिला व बालविकास सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव उपस्थित होते. तर दृकश्राव्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. मंत्री आदिती तटकरे म्हणाले की महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांचे आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांची भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबविण्यात यावी. मित्रांनो, लाभार्थ्यांच्या नोंदणीचा पहिला टप्पा 1 ते 15 जुलै या कालावधीत असणार आहे. यानंतर ही प्रक्रिया निरंतर सुरू राहणार आहे. मात्र महिला अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेवा सुविधा केंद्र यांच्या सहाय्याने अर्ज करू शकता. यानंतर या प्रतिनिधी ऑनलाईन पद्धतीने अर्ज शासनास सादर करावेत. ज्या पात्र महिला स्वतः ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकतात त्यांच्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप आजपासून सुरू करण्यात येत असल्याचे मंत्री तटकरे यांनी यावेळी सांगितले. मित्रांनो, सर्व पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी निवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, जन्माचा दाखला अशा आवश्यक दाखल्याची पूर्तता जलद गतीने करण्यात यावी. यासाठी गाव पातळीवर विशेष शिबिराचे आयोजन करणे आवश्यक असल्यास करावे. तसेच जिल्हा पातळीवर बँक अधिकारी यांच्याशी समन्वय साधून संबंधित महिलांच्या शून्य जमा रकमेवर खाते सुरू ठेवण्यासंदर्भात सूचना द्याव्यात, असे मंत्री तटकरे यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबविण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयाने व जलद गतीने काम करण्याच्या सूचना यावेळी दिल्या आहे. ज्या पात्र महिला स्वतः ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकतात त्यांच्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप आजपासून सुरू करण्यात आले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.